सर्वात पहिले तर ज्या पद्धतीनं काही रिजन वाईज त्यांनी काही पिकं आयडेंटिफाय केलेली आहे पीक विमा करता, आणि जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं उत्पादन जास्त होतं, त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचा पीक विमामध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे. परंतु जरी जळगावमध्ये केळीचं पीक जास्त होत असेल तरी आपण आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघात जरी आपण विचार केला तरी अनेक क्षेत्रामध्ये पॅचेसमध्ये केळीचं उत्पादन हे त्या पद्धतीने शेतकरी घेतात आणि ज्यावेळेला अशी नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला फार मोठ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना सफर करावं लागतं, अनेक अडचणींना समोर जावं लागतं. कधी कधी शेतकरी आत्महत्येसारखं सुद्धा टोकाचं पाऊल अशा परिस्थितीमध्ये उचलतात. त्यामुळं आमची सरकारकडे मागणी ही राहील की ज्या पद्धतीनं रिजन वाईज जर आपण जो पीक विम्यामध्ये काही पिकं कन्सिडर करतात, त्यामुळं आज वर्ध्यामध्ये सुद्धा केळीचं हे उत्पादन होत असल्यामुळं त्याचा अंतर्भाव पीक विम्यामध्ये वर्धा जिल्ह्याचा सुद्धा त्यानिमित्तानं झाला पाहिजे आणि ज्या ज्या जिल्हे हे ड्रॉपआउट केले त्यांनी या पीक विम्यामधून त्या सर्व पिकांचा अंतर्भाव हा पीक विम्यामध्ये झाला पाहिजे अशी आमची त्यानिमित्तानं मागणी आहे. सरकारने झालेल्या नुकसानाचा पंचनामा केला पाहिजे आणि पंचनामा करून तात्काळ शेतकऱ्यांना भरीव मदत त्यानिमित्तानं सरकारनं दिली पाहिजे अशी मागणी जिल्ह्याचा खासदार म्हणून त्यानिमित्तानं करतो. सत्तेचा किती माज यावा, सत्तेचा माज कोणत्या लेवलपर्यंत जावा याचं हे उत्तम उदाहरण आहे. माज येण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या दिवशीचं तुमच्या बबनराव लोणीकरांचं स्टेटमेंट आहे आणि या स्टेटमेंटवरनं भारतीय जनता पक्षाचे लोक, महायुतीचे लोक किती सत्तेच्या मगरुरीमध्ये आहे हे त्यानिमित्तानं पाहायला भेटलं आणि या बबनराव लोणीकरांच्या या वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. उद्यापासून आमच्या मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकरांचे पुतळे जाळण्याचा कार्यक्रम हा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होणार आहे, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि इतकी मस्ती या लोकांना आहे, जर आपण मागच्या वेळेला जर बघितलं असेल की ज्या वेळेला देशामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं, 3 कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये 378 दिवस आंदोलन चाललं होतं, त्यावेळेला या देशाच्या गृह राज्यमंत्र्याच्या पोरांनी आंदोलन करत्या शेतकऱ्यांवर सरळ जीप चढून 1-2 लोक मारून टाकले होते. बबनराव लोणीकर तर बोलले, पण देशाच्या गृह राज्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनावर जे आंदोलक शेतकरी होते त्यांच्यावर गाडी चढवली, जीप चढवली होती, सरळ 2-3 लोक त्याच्यामध्ये मरण पावले होते. म्हणजे हे याच्यापेक्षा एवढी मगरुरी सत्तेची आतापर्यंत जे काही सरकार आतापर्यंत देशामध्ये आपण पाहिले एवढी मगरुरी कोणाचीच आपण बघितली. त्यामुळं बबनराव लोणीकरांचा आता म्हणजे लाज वाटायला पाहिजे. मला वाटतं त्यांचे वडील सुद्धा शेतकरी असेल आणि एक शेतकरी पुत्र जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आज भले तुम्ही आमदार असाल, तुम्ही माजी मंत्री असाल, परंतु एक शेतकरी पुत्र जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जर अशी भाषा जर वापरत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठलीच नाही. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी जनतेला सुद्धा आवाहन करतो की बबनराव लोणीकर सारख्या नेत्यांची दखल ही निवडणुकीमध्ये त्या माध्यमातून मतदारांनी घेतली पाहिजे, अशी एक अपेक्षा मतदारांकडून सुद्धा त्यानिमित्तानं करतो.
विशेष म्हणजे.
त्याच्यात काही फार नवल वाटावं असं नाही आहे, कारण की सरकारच यू टर्नचं सरकार आहे. दिलेला शब्द, दिलेल्या स्कीम्स कशा मागे घ्यायच्या याच्यामध्ये सरकार पटाईत आहे. ज्या सरकारने आपल्याला सत्तेवर येण्याच्या पहिले Maharashtra तल्या जनतेला तुमचा सातबारा कोरा करून सांगितलं होतं, अजूनपर्यंत तर 7 महिने होऊन राहिले विधानसभेच्या निवडणुकीला, अजूनपर्यंत कोणत्याही शेतकऱ्याचा सातबारा हा Maharashtra तला कोरा झाला नाही. अनेक अशा घोषणा आहेत. आज केंद्राचा जर आपण विचार केला तर केंद्र सरकारने आपल्याला सांगितलं होतं की तुमच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव आम्ही देऊ. आज त्याची अंमलबजावणी झाली नाही, कुठलीच अंमलबजावणी. जे रेग्युलर कर्ज भरणारे आहेत त्यांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देऊ, ही एक स्कीम होती गव्हर्नमेंटची. जे रेग्युलर कर्ज भरणारे आहेत त्यांना सुद्धा पैसे अजूनपर्यंत इन्सेंटिव्ह भेटले नाही. त्यामुळे हे सरकार हे यू टर्नचं सरकार आहे. आणि जो आता 1 रुपयाचा पीक विमा मागं घेण्याची जे काही आता सरकार निर्णय करतोय याचा आम्ही निषेध करतो आणि पुढच्या काळामध्ये याच्यासाठी जन आंदोलन सुद्धा उभारण्याची आमची तयारी राहील. आणि पुढच्या काळामध्ये तुमचं सोलरचा विषय, शेतकऱ्यांना सोलर जे कंपल्सरी करण्यात आहे तो एक विषय, शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, हा 1 रुपयाचा पीक विमा आहे, हे सर्व विषय घेऊन पहिले आता माननीय मुख्यमंत्र्यांना त्यानिमित्तानं आम्ही स्वतः भेटेल. 30 तारखेपासून अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये पॉझिटिव्ह निर्णय स्टेट गव्हर्नमेंटने घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर 30 जूनला होणाऱ्या अधिवेशनाच्या नंतर या अधिवेशनामध्ये जर कुठली ठोस अंमलबजावणी या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं असलेल्या महत्त्वाच्या विषयावर झाली नाही तर पुढची आमची लढाई ही रस्त्यावरती राहील. चुकलो नाही तरी माफी मागतो, हेच बीजेपीचं वैशिष्ट्य आहे. बीजेपीचं जे वैशिष्ट्य हेच आहे. किरीट सोमय्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 3 दिवसानंतर तो व्हिडिओ आल्यानंतर सुद्धा तो तयार होता लोकांमध्ये. म्हणजे निर्लज्जम सदा सुखी असं जे म्हटलं जातं ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकरता अतिशय सूट आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही निषेध करतो या सर्व वक्तव्याचा आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये जनता निश्चित त्यांच्या या वक्तव्याचा पूर्ण हिशोब त्या निमित्तानं करेल. असंच वक्तव्य रावसाहेब दानवे साहेबांनी एकदा केलं होतं की इतकी तूर खरेदी केली तरी रडतात साले शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये इतकी अवमानकारक भाषा ही आतापर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या तोंडून कधी आम्ही ऐकली नाही. एवढी खालच्या दर्जाची भाषा देशाच्या पोषणकर्त्यावर, देशाचा जो पोशिंदा आहे त्या देशाच्या पोशिंद्याच्या संदर्भामध्ये हे लोक अशा पद्धतीची भाषा करतात आहे. त्यामुळे या वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि पुढच्या काळामध्ये या संदर्भामध्ये सुद्धा रस्त्यावर निश्चित आम्ही येणार आहोत.